नांदगाव पोलीस मीटिंग हॉलमध्ये नांदगाव होमगार्ड पथकाच्या वतीने महाराष्ट्र राज्य होमगार्ड संघटनेचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आलाय. नांदगाव पथकाच्या वतीने महाराष्ट्र राज्य होमगार्ड वर्धापन दिनानिमित्ताने पोलीस ठाणे आवारात परेड संचालन, स्वच्छता अभियान, वृक्षारोपण असे विविध उपक्रम राबवण्यात आले होते. त्यानंतर पोलीस मीटिंग हॉलमध्ये होमगार्ड संघटना व त्यांची विचारस्थापना याबाबत हितगुज करत माजी होमगार्ड यांच्याकडून उपस्थित होमगार्ड पथकातील कर्मचारी वृंद यांना बावीस रुपयापासून रोजंदारीबाबत असे अनेक आठवणींना उजाळा देत नवीन होमगार्ड जवानांना यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळेस कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत असलेले मान्यवरांचे नांदगाव होमगार्ड पथकातर्फे स्वागत करून पुष्पगुच्छ, शॉल देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी नांदगाव पोलीस ठाण्याचे ए पी आय बडे, समादेशक अधिकारी अंबादास सरोदे, होमगार्ड अधिकारी जगन्नाथ साळुंके तसेच मालेगाव होमगार्ड अधिकारी आहिरे, होमगार्ड उत्तम संसारे तसेच नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी वृंद, पत्रकार बांधव प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांची भाषणे झाली आहेत. पोलीस दलाला अंतर्गत सुरक्षा राखण्याकामी सहाय्यकारी दल म्हणून काम करणे हे होमगार्ड संघटनेचे प्रमुख कर्तव्य आहे. परंतु शांतता व सुव्यवस्था कामी सहाय्यकारी दल म्हणून काम करण्याव्यतिरिक्त इतरही बरीचशी कर्तव्य या दलाला पार पाडावी लागतात व त्याबाबतची तरतूद मुंबई होमगार्ड नियमांमध्ये करण्यात आलेली आहे. त्यानुसार अग्निशमन, विमोचन, पूरपरिस्थिती, भूकंप, वादळे वगैरे परिस्थितीमुळे निर्माण होणारी आपत्कालीन परिस्थिती अशा निरनिराळ्या प्रकारच्या परिस्थितीच्या वेळी होमगार्ड संघटना कार्यरत केली जाते. यावेळी नांदगाव पथकातील पुरुष व महिला होमगार्ड हजर होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समादेशक अधिकारी उमेश कुमार सरोदे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन होमगार्ड अधिकारी राजेंद्र गांगुर्डे यांनी केले. आभार प्रदर्शन वसंत मोरे यांनी बघितले होते. त्यानंतर कार्यक्रमाचा समारोप करून उपस्थित मान्यवरांचा कर्मचाऱ्यांनी भोजनाचा आनंद घेतलाय.
यंत्रणा कमी पडत होती, त्यावेळेस ही आणीबाणीच्या काळामध्ये होमगार्ड संघटना स्थापन झालेली आहे. आज वर्धापन दिनानिमित्ताने सकाळपासून आम्ही सकाळी परेड घेतलेली आहे. परेडनंतर स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. त्यानंतर वृक्षारोपण केलेलं आहे आणि हा सांगता समारंभ तुमच्या आमच्या साक्षीने होत आहे. जास्त वेळ न घेता आलेल्या पाहुण्यांचा आपण या ठिकाणी छोट्याखानी सत्कार करणार आहोत. मी या ठिकाणी
होमगार्ड संघटनेबद्दल सर्वांनी माहिती दिली. माझ्यापेक्षा सरोदे सर आणि साळुंके सरांनी खूप वर्ष त्याच्यामध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे त्यामुळे मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मी फक्त आपल्या होमगार्ड पथकाबद्दल, नांदगावबद्दल आणि मी जे मालेगावला काम करतोय तिथं.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.